तर दुसरीकडे आज कबूतरखान्यांच्या विरोधात मराठी एकीकरण समितीनं आंदोलनाची हाक दिली होती. मात्र हे आंदोलन सुरू होण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली. शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार होतो तरीही कारवाई का असा सवाल मराठी आंदोलकांनी केलाय. तर दुसरीकडे ज्यांनी चाकू घेऊन ताडपत्री कापण्याचा प्रयत्न केला त्यांना मोकळीक दिली गेली असाही सवाल यावेळेला आंदोलकांनी केलाय. बघूयात नेमकं काय झालं. दादरमधल्या कबूतरखान्यांवरून सुरू झालेला वाद आता टोकाला गेलाय. पहिली दृश्य बघा, 6 ऑगस्टला जैन आंदोलकांनी कोर्टानं दिलेल्या निर्णयाविरोधात जात कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला. यावेळी हत्याराच्या सहाय्यानं ताडपत्री कापण्याचा देखील प्रकार आंदोलकांकडून करण्यात आला. आणि आता दुसरी दृश्य बघा, शांततेच्या मार्गानं कबूतरखान्याविरोधात निदर्शनं करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कोर्टाच्या निर्णयाविरोधात जाणाऱ्या आंदोलकांना हातही लावला नाही आणि मराठी माणसांना दडपण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात असल्याचा आरोप मराठी आंदोलकांनी केला.
आम्हाला पोलिसांना त्या दिवशी निवेदन द्यायचं होतं की 6 ऑगस्टला जैन समाजाने जो मोर्चा काढला त्यावेळी पोलिसांनी त्यांना का अडवले नाही, एवढी स्पष्ट आमची भूमिका होती. पण जैन समाजाचे मोर्चे त्यांनी सुऱ्या घेऊन ताडपत्र्या फाडल्या, कोर्टाच्या आदेशाचा अवमान केला, त्यांच्यावरती कारवाई नाही. पण मराठी एकीकरण समितीने फक्त आज निवेदन देण्यासाठी मराठी नागरिकांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यासाठी मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना काल नोटिसा दिल्या आणि आज आम्ही तिथे गेलो असता आम्हाला सर्वांना उचलून इथे पोलीस चौकीमध्ये आणलेलं आहे.
मराठी एकीकरण समितीचं आंदोलन सुरू होताच पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड करण्यात आली. निवेदनाची दखल न घेतल्यास पुन्हा एकदा महामोर्चा काढण्याचा इशारा मराठी एकीकरण समितीकडून देण्यात आला. दरम्यान हे आंदोलन केवळ राजकीय असल्याचं विधान जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केलंय.
फक्त निवेदनाला एवढी लोक आलेली आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. जर आम्ही दिलेल्या निवेदनावरती जर कारवाई नाही झाली आणि इथली कायदा सुव्यवस्था नाही टिकवली, हे पोलिसांचं काम आहे, पालिकेचं कर्तव्य आहे, राजकारण्यांचं खरं म्हणजे जबाबदारी आहे. हे जर नाही झालं तर ह्याच्यापेक्षा खूप मोठा भव्य असा महामोर्चा आमच्याकडनं काढण्यात येईल. जसं मीरा रोडला महामोर्चा झाला होता तसाच महामोर्चा पुन्हा एकदा काढण्यात येईल, याची सगळ्यांनी दखल घ्यायची आहे.
पुरा महाराष्ट्रातले मराठी लोक म्हणतात का? फक्त एक समिती म्हणतात. किती लोक आले होते आंदोलनमध्ये सांगा तुम्ही, किती लोक आले होते? हे फक्त राजकारण चालू आहे BMC चुनावसाठी.
जैन मुनींनी कबूतरखान्यावरून एक मोठं वक्तव्य केलं होतं. गरज पडल्यास आम्ही शस्त्र उचलणार असा इशारा जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी दिला होता. मात्र कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करू नका असं म्हणत मराठी एकीकरण समितीच्या आंदोलकांनी जैन मुनींना उत्तर देत काही सवाल केले.
अनशन आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही आहे. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना, आता कोर्टाला मानतो ना, devendra fadnavisला मानतो ना, आमच्या धर्माच्या जर विरुद्ध राहिलं तर बस.
पोलिसांनी आमच्या मराठी भाषिकावरती ही वेळ आणलेली आहे. पोलीस आम्हाला काहीच करू देत नाही आहेत आणि माननीय गृहमंत्र्यांनी पोलिसांना आवरावं, आम्हाला देखील आमची भूमिका मांडू द्यावी. आंदोलनाची भाषा करणारे, मोर्चाची भाषा करणारे, शस्त्रांची भाषा करणारे आहेत, त्यांना आम्ही इशारा देतोय की तुम्ही कायदा सुव्यवस्था परिस्थिती बिघडू नका.
तर शस्त्राच्या मुद्द्यावर जैन मुनींनी मोठा युटर्न घेतल्याचं दिसतंय. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करू, कोर्टानं ऐकलं नाही तर आम्ही शस्त्र उचलू म्हणजे उपोषण करू, अशी सारवासारव जैन मुनींनी केली आहे.
शस्त्राची गोष्ट केली, फक्त मी शस्त्र अनशन करणार आहे. शस्त्र BMC आमचं जर हायकोर्टाने ऐकलं, सुप्रीम कोर्टाने ऐकलं तर आम्ही कुठे जाऊ? अनशन करू आम्ही.
चाकू सुरे कुठून आले होते?
बघा, चाकू दाखवा तुम्ही. मी म्हणतो आमची devendra fadnavis आम्ही जे 3 तारखेला आंदोलन केलं होतं, शांतीपूर्वक केलं होतं, त्याच्यामध्ये शस्त्र भेटले का तुम्हाला? नाही भेटले. तरी पण BMC वाल्यानं ते ताडपत्री काढली नाही.
कबूतरखान्यांवरून चांगलंच वातावरण तापलंय. एक गट कबूतरखान्याच्या समर्थनात रस्त्यावर उतरलाय तर दुसरा हा कबूतरखान्याच्या विरोधात. त्यामुळे सरकारनं यावर योग्य मार्ग काढावा, कबुतरांसाठी नागरी वस्तीपासून काही किलोमीटर अंतरावर पर्यायी व्यवस्था करण्यात यावी, अशी ही मागणी आता करण्यात येते आहे. सीमा आढेसह मनश्री पाठक, Zee 24 Taas, Mumbai.